नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्यास कारण की आम्ही सगळे विद्यार्थी न्या. वै. वी. Athalye Vidyamandir Shiposhi येथून 2008 साली 10वीची परीक्षा देऊन येथून बाहेर पडलो. त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात बिझी होऊन गेला. कोणी शिक्षणाकडे वळलं, कोणी नोकरीधंद्याकडे वळलं आणि प्रत्येकजण आपापल्या लाईफमध्ये सेटल होऊन गेला. त्यानंतर तब्बल 10 वर्षांनी आम्ही ठरवलं की आपण एकमेकांना भेटूया. त्याच प्रोग्रामचा हा एक छोटासा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. या कार्यक्रमाची सुरुवात आपण एका सुंदरशा कवितेने करूया. ही कविता आमची मैत्रीण समिक्षा सुर्वे हिने म्हटली आहे.
परत एकदा भेटूया ना यार. वर्गात नव्हती आपली एवढी एकमेकांची दोस्ती, पण आठवते आता यार केलेली सगळी मस्ती. वर्गातल्या प्रत्येकाची एंट्रीच होती भारी. कधी कधी एकांतात केली वर्गातील मारामारी. होतो शिक्षकांच्या डोक्यात ताप, कारण होतोच आपण सगळे कलाकार. पण आता प्रत्येक क्षणाला तुमची आठवण येते ना यार. आयुष्याच्या एका टोकावर झालो आपण वेगळे. आपापल्या कामामध्ये आता गर्क असतो सगळे, पण शाळेमधल्या दोस्तीची गोष्टच वेगळी होती यार. रिअली परत एकदा भेटूया ना यार.
आता सुरुवात करूया या कार्यक्रमाची आमचा मित्र सिद्धेश घाग याच्या भाषणाने.
विद्येची देवता सरस्वती माता आणि गणपती बाप्पाला स्मरण करून आज जमलेल्या माझ्या सर्व बालमित्रांचे आणि माझ्या हायस्कूलच्या आणि कॉलेजच्या सर्व म्हणजे प्रेम करणाऱ्या मित्रांचे मी या कार्यक्रमाला स्वागत करतो. टाळ्या.
टाळ्या.
आपली 2007-2008 दहावी बॅच आणि 2009 2010 12वी बॅच, आपण आठवीपासून 12वीपर्यंत एकत्र होतो आणि त्याच्यानंतर आपण आपल्या प्रत्येकाच्या मार्गाला, प्रत्येकजण प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, संसारामध्ये व्यस्त झाला आणि तरीसुद्धा त्या व्यस्त आयुष्यातून आज आपण पुन्हा एकत्र आलो, आपल्या सर्वांच्या प्रेमापोटी एकत्र आलोय. त्याबद्दल सर्वांचं खरंच मनपूर्वक पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो. कारण का तुम्ही सगळे लांबून आलात. विशेष म्हणजे किशोर आणि संकेत हे दोघं खूप लांबून आले. किशोर आणि संकेत राजीवले पुण्यावरून आले, त्यांचा सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत. त्या कार्यक्रमाची सुरुवात आपण दीपिकाची मुलगी वैष्णवी हिला विनंती करतो की तिने एक छोटासा डान्स सादर करावा.
किंवा हायस्कूलमध्ये, शाळेमध्ये जे काय आपण ज्या गोष्टी केल्या त्या मला वाटतं आपण आज इकडे केल्यात आणि थोड्याशा राहिल्या असतील. आपण पुन्हा एकदा भेटू एकत्र आणि त्या गोष्टी करू. आणि मी प्रत्येकाला आज विनंती करेन की प्रत्येकाने आपल्या स्कूलबद्दल, आपल्या मित्रांबद्दल दोन दोन शब्द बोलावे. कारण काय, आपण आज एकत्र आलो हे शाळेमुळे एकत्र आलोय आणि आपली शाळा, आपलं हायस्कूल हे आपल्यासाठी खूप महत्वाचं असतं. आपल्या शाळेबद्दलही, आपल्या शिक्षकांनी, ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवलं त्यांच्याबद्दलही आपण कृतज्ञता व्यक्त करायचं या ठिकाणी. आणि आपण सर्वांनी दोन दोन शब्द आपल्या मित्रांबद्दल, आपल्या शाळेबद्दल, आपल्या ग्रुपबद्दल दोन दोन शब्द बोलायचे आहेत. मी फक्त माझे दोन शब्द संपवताना एक कविता मी तुम्हाला ऐकून दाखवेन. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. उत्तर कोणते शोधावे कसे, निशब्द हे प्रश्न सारे. उत्तर कोणते शोधावे कसे, निशब्द हे प्रश्न सारे. शाळेचे ते दिवस असे हे, जगण्यासाठी आतुर आहे. शाळेचे ते दिवस असे हे, जगण्यासाठी आतुर आहे. गणित कधी ना सुटली तेव्हा भूतकाळाचा शोध आहे. गणित कधी ना सुटली तेव्हा भूतकाळाचा शोध आहे. भूगोल कधी ना कळला नाही, भूगोल कधी ना कळला नाही, इतिहासाचा शोध आहे. विज्ञानाने जमलो सारे, विज्ञानाने जमलो सारे, आठवणींचे झाले ओझे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. सवंगडी ते एक दिलाचे, सवंगडी ते एक दिलाचे, सफेद शर्ट पॅन्ट खाकीवाले. कोणी नाही गाडीवाले, भाकरी खाऊन शिकले सारे. माय बाप सम शिक्षक जणुते, माय बाप सम शिक्षक जणुते, संस्काराचे शिकवती धडे. कोणा सांगू दुःख असे हे, वय माझे ते निघून गेले. कोणा सांगू दुःख असे ते, वय माझे निघून गेले. आठवणींचे दिवस असे ते, आठवणींचे दिवस असे ते, घालवलेल्या आनंदाचे. आठवणींचे दिवस असे ते, घालवलेल्या आनंदाचे. परत येतील का सारी पाखरे, शाळेचे ते वर्ग मोकळे. परत येतील का पाखरे सारे, शाळेचे ते वर्ग मोकळे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. माझ्या सर्व मित्रांसाठी.
वाह, क्या बात है. सिद्धूची कविता खूपच छान होती. आता आपण पुढे मनोगत ऐकूया दीपिका घागचं.
मी सगळ्यांचे कौतुक करते की वेळात वेळ काढून आणि सगळ्यांचे संसार वगैरे सगळं सांभाळून तुम्ही लोकांनी 2 दिवस या कार्यक्रमासाठी वेळ काढला. आणि जास्त कौतुक तर मला सिद्धेशचं आहे की त्याने अजूनपर्यंत आज जवळजवळ शाळा सोडून मला वाटते 10 वर्षांपेक्षा 12 वर्षा आसपास झाले. 12 वर्षात त्याने ही जे बोलतात गट्टी ही जमवून ठेवलेली आहे. हे खूप मोठी गोष्ट आहे ही आणि खाऊ नाही आहे की एवढे वर्ष सगळ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं आणि सगळ्यांना एकजुटीने एकत्र करून ठेवणं. आणि आजचा हा जो दिवस आहे ना हा त्याच्यामुळे पहिलं मी त्याला thank you बोलते की एवढ्या वर्षांनी त्याने हा क्षण आम्हाला अनुभवायची संधी दिली आहे. आणि आता काय बोलू अजून? <laughs> शाळेचं म्हणायला गेलात तर मी मुंबईची होती, मुंबईला शिक्षण झालं होतं. ज्या वेळेला गावी आली, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावी यायची, खूप आवडायचं गावी यायला. आणि ज्या वेळेला आली ना त्यावेळेला आमच्या खालच्या वाडीमध्ये लहान मुलांची जी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये एकदम मस्त मजा चालायची. म्हटलं आईशपथ गावाला तर जाम मजा असते, मुंबईला असं काहीच नसतं. आणि त्याच वेळेला माझे आजोबा आजारी झाले. आजोबांची इच्छा होती की माझ्या एका तरी नातवंडाने कोणीतरी गावी माझ्यासोबत असावं, कारण तो क्षण होता ना त्यांचा, तो एक शेवटचा क्षण होता की त्यांना असं वाटत होतं की तेवढ्या शेवटच्या क्षणामध्ये माझी 5 नातवंड आहेत, माझी 4 नातवंड आहेत, त्याच्यापैकी एकाने तरी माझ्या जवळ कोणी असावं.
अशा तऱ्हेने दीपिकाने आमच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं आणि आम्हाला एक छानशी मैत्रीणसुद्धा मिळाली. चला आपण पुढचं मनोगत ऐकूया संकेत राजीवले याचं.
भारी वाटलं की एका स्कूलमधल्या एका आगाऊ मुलासाठी इतक्या चांगल्या टाळ्या पडल्या. चांगलं मला जास्त बेटर फिलिंग आहे की मी एका आगाऊ मुलासाठी इतक्या चांगल्या टाळ्या पडल्या. Thanks. आपण सगळे भेटलोय, फार फार छान वाटलं. मला वाटतं हाफ पॅन्टीवरून आपण फुल पॅन्टीपर्यंतचा प्रवास हा फार छान होता सर्वांचाच, की एका डब्यामध्ये डबे खाल्ले, हॉस्टेलला राहिलो, भांडणं केली, सगळ्या गोष्टी केल्या, पण त्यानंतर पण आपण सगळे एकत्र आहोत, या गोष्टी फार छान आहेत. आणि मला वाटतं हा कोणताही निरोप समारंभ नाही आहे, मला वाटतं हा एक रोपटा आपण रुजवलं आहे, सो ते फार मोठं एक करू आपण रोपटं आणि त्या रोपट्याच्या सावलीखाली सगळेजण एन्जॉय करू आणि फार छान.
पुढचा आपला मित्र मनोगत व्यक्त करायला येतोय तो आहे किरण खांदारे.
सर्वांना नमस्कार. दीपिका, सिद्धेश खूप छान बोलला, संकेत पण खूप मस्त बोलला. Love you.
I love you too.
Siddhu बोलला की कोणा सांगू दिवस ते गेले, पण सिद्धू आज वाटलं की ते दिवस नाही संपले. आज 2 दिवस आपण ते दिवस पुन्हा जगलो. आज तुमच्या सर्वांमुळे ते शाळेचे दिवस पुन्हा आले. शाळेबद्दल म्हणायचं म्हटलं तर ते दिवस सर्वांना आठवलं तर एकच, ते म्हणजे स्वर्गसुख होतं. आज आपण मोठे झालो, प्रत्येकाला जबाबदारी आली आहेत, संसार, काहींचे लग्न आले, काहींना मुलं बाळ झाले, काही जण होणार आहेत बाप 2 महिन्याने. तर या सर्व गोष्टीमधून आपण सर्व भेटतो, जुन्या आठवणी जाग्या करतो आणि पुन्हा ते दिवस जगतोय. यापेक्षा मोठं काय असायचंय. अजूनही की आज 15-16 जण जमले आहोत. पुढच्या वेळेला अजून माझं मुरबाडला आपण 5 ते 10 जण होतो, त्यानंतर गेल्या वर्षी आपण 8 जण होतो, या वर्षी खूप वाढली संख्या. अजून पुढचे 2 वर्षाचे प्लॅन बनलेले आपले. तर असं आपण दरवर्षी भेटत राहू आणि पुन्हा लहानपणीचे दिवस जगत राहू, एवढंच बोलतो.
यापुढे आपण मनोगत ऐकणार आहे अभिजित कोटकर याचं.
प्रथम तर सर्वांचे आभार तुम्ही तर मानलेच आहेत ऑलरेडी, तरी पण मी पण मानतो, कारण मागच्या काही ज्या वेळेला आपण भेटलो, तुम्ही भेटलात त्यावेळेला मी नव्हतो काही कारणास्तव. एक वेळेला I think मी गावाला होतो आणि एक वेळेला सुट्टी नव्हती. आजही तीच सिच्युएशन होती की न येणे इतकी, पण नाही म्हटलं काही करून जायचं म्हणून मग. आणि जसं दीपिकाने बोलली की आपल्याला शाळेला कार्यक्रम आपल्याला करायचा आहे, म्हणजे एक उपक्रम आपण तिथे राबवूया, तर मी तर म्हणेन जर पुढच्या वर्षीचं जर आपण गेट टुगेदर अरेंज करतोय तर नक्कीच शाळेत घेऊया, कारण जे त्या शिक्षकांबरोबर जे आपण शिकलो, ज्यांनी आपल्याला शिकवलं, तर त्यांच्या.
आता आपण मनोगत ऐकणार आहोत संतोष पवार याचं.
पहिल्यांदा मी सर्वांचा आभार मानतो, कारण तुम्ही वेळात वेळ काढून तुमचे जे काय कामं असतील, घरची कामं असतील, ऑफिसची कामं असतील, ते सोडून तुम्ही जे 2 दिवस आमच्यासाठी दिलात ते खूप महत्त्वाचे होते. आपण जे स्कूलमध्ये जगायचो, जे रिअल लाईफ होती ती आज आपण नव्याने जगलो, हसलो, खेळलो, खूप एन्जॉय केलो. आपण पहिल्यापासून ज्या मातीमध्ये आपण घडलो त्या मातीला आपण विसरलो होतो. ती जी आठवण आपल्याला सर्वांना जोडण्याचं काम सर्वात प्रथम सुप्रियाने केलं.
नक्की नक्की
ती प्रत्येक वेळेला सर्वांना एकत्र आणते,
नक्की नक्की
त्यासाठी खरंच आम्ही तिचे आभारी आहोत. दुसरं म्हणजे आपले शिक्षक, त्या शिक्षकांनी जर योग्य ते मार्गदर्शन आपलं केलं नसतं तर आज आपण इथे नसतो. कोणी आपल्यामध्ये जेवढे जण आहेत तेवढे जण चांगले आहेत, चांगले शिकलेत, व्यवस्थित आहेत. आपल्याला भलेही नावं ठेवली असतील स्कूलमध्ये, पण आपल्याला त्यांना दाखवायचं आहे की आपण काय करू शकतो.
आता आपण मनोगत ऐकणार आहोत संकेत कदम याचं.
मूळ जर कारण जर आपण शोधलं ना तर ती आपली शाळा आहे. कारण जर आपली शाळाच नसती ना तर आपण एकत्र भेटणं हे आपल्याला शक्यच नव्हतं. तर सगळ्यात पहिलं आपण शाळेच्या ठिकाणी आपण कृतज्ञ राहणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला शाळेने खूप काही दिलंय. म्हणजे जर बघितलं ना तर आत्ताच्या मुलांचं जे आपण शिक्षण वगैरे बघतो ते खूप डोनेशन्स असतात, खूप फी असते. पण आपण जे शिकलोय ना तर तसं बघायला गेलं तर आपण खूप फुकटमध्ये शिकलोय की जिथे कुठल्याही प्रकारची फी नव्हती, काही नव्हती.
नक्की नक्की
काही नसताना पण शाळेने आपल्याला इतके म्हणजे काय म्हणतात ना, आपल्यावरती त्यांनी इतके एफर्ट्स टाकलेत ना, आपल्याला हॉस्टेलची सुविधा असेल किंवा शिक्षकांनी आपल्याला जीव तोडून शिकवणं. आता जर बघितलं ना तर ए के पाटील सरांचं वगैरे आपल्याला वाटतं की ते आपल्याला तुडवायचे, मारायचे, भरपूर काय काय करायचे. पण आता मुलांना जर हात जरी लावला ना तरी पालक त्या मुलांना शाळेतून काढतात किंवा शिक्षक किंवा त्या शिक्षकांवरती काही ना काही ॲक्शन वगैरे घेतात.
ॲक्शन घेतात.
पण वास्तविक शिक्षक म्हणजे त्या शिक्षकांनी आपण घडावं म्हणून त्यांनी जे आपल्यासाठी जे काही कष्ट घेतले ना, वास्तविक बघा त्यांना म्हणजे जर बघितलं तर त्यांना त्यांच्या कामाचा पगार मिळतोय, त्यांनी आपल्याला मारलं जरी नसतं आणि आपण शिकलो जरी नसतो तर आजपर्यंत आपण इथे पोहोचलोही नसतो. पण त्यांनी जे आपल्याला मारलं ते आपल्या चांगल्यासाठी मारलंय किंवा चांगल्यासाठी आपल्याला त्यांनी हे सगळ्या गोष्टी केलेल्या. त्यामुळे शाळेच्या प्रती मी म्हणजे शाळेच्या प्रती, सर्व शिक्षकांच्या प्रती मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो.
आणि आता आपण ऐकणार आहोत मनोगत आमच्या सगळ्यांची मॉनिटर, जिने व्हॉट्सअप ग्रुप थ्रू सगळ्यांना जोडून ठेवलंय, आमची मैत्रीण सुप्रिया साळुंखे.
मला सगळ्यांना भेटून खूप छान वाटतंय, सगळ्यांना भेटून खूप आनंद झालाय आणि काय बोलावं मला खरंच सुचत नाहीये. मी आजपर्यंत कधीही असं सगळ्यांसमोर बोललेली नाहीये, आजपर्यंतच्या तरी आयुष्यात कधीच, म्हणजे स्कूलमध्ये सुद्धा नाही. मी लहानाची मोठी खरं तर सालप्यामध्ये झाली आहे घागांसोबत, म्हणजे सिद्धू सोबत तर मी 2 वर्षाची असल्यापासून आतापर्यंत माझा भाऊ पण आहे आणि मित्र पण आहे तो. दीपिका, संकेत हे सगळे अगदी लहानपणापासून माझ्यासोबत होते आहेत तिथून. आणि खूप साऱ्या गोष्टी एकत्र, मैत्रिणी वगैरे 9वी ब मध्ये असताना तर सगळ्यात जास्त मज्जा केली आहे. सगळ्यांची ऍक्टिंग करून दाखवणं, सगळ्यांना चिडवणं, या सगळ्या गोष्टी खूप केल्या. सगळ्यांना मी खूप म्हणजे 9वी ब मध्ये असताना सगळ्या मुलींना खूप पिडलंय मी. बेंचला कोणाची ओढणी बांधून ठेवणं, त्यांना सरांनी उठवलं की ते या सगळ्या गोष्टी खूप मस्ती केली आहे. आणि ग्रुपमध्ये सगळ्यांनी एकत्र राहावं, कोणी लेफ्ट होऊ नये, सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांच्या सुखदुःखात सगळ्यांनी सहभागी असावं. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर सगळ्यांनी समजून घ्यावा. प्रत्येकाने कोणी आर्थिक परिस्थिती, आर्थिक मदत केली पाहिजे असं काही नाही, पण कोणाला ना कोणाला मानसिक सुद्धा गरज असते मदत करण्याची, समजून घेण्याची. संतोषने स्पेशली मला खूप चांगली मदत केली. नाही काय बोलू.
ये नाही नाही ये
Great, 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 great.
आणि एक गोष्ट सांगावीशी वाटते, अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते.
नाही पाहिजे यार, पाहिजे.
काही वर्षांपूर्वी आम्ही हा प्लॅन केला होता. ती तारीख होती 16 नोव्हेंबर 2012 आणि त्याच दिवशी माझ्या घरी भांडूपला रूम माझी खूप लहान होती आईची, पण सांगावंसं वाटतं की सगळ्यांची मनं खूप मोठी होती.
Yes, आठवतं.
ओ
एक रात्र एकत्र राहिलो माझ्या आईच्या घरी आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून निघणार होतो, पण ह्या लोकांना घरातून बाहेर निघणं शक्य नव्हतं, म्हणून तो दिवस सुद्धा आम्ही आमच्या घरामध्ये काढलेला आहे.
खरा माहोल आहे.
मॅडम फार एन्जॉय केला.
आणि ते 2 दिवस आम्ही जगलोय ना, ते न विसरण्यासारखे. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एक आहे जी मला म्हणजे कोणाच्याच लक्षात पण आली नसेल, 16 नोव्हेंबर 2012 आणि आता 26 नोव्हेंबर 2023.
26 नोव्हेंबर.
2023.
पाचशे पाचशे.
हे जगू दे की जरासं गाणं लावू रे.
आता आपण शेवटचं मनोगत ऐकणार आहोत किशोर पिसे याचं. इथे आलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींचं हार्दिक स्वागत. आजचा प्लॅन खूप छान एक्झिक्यूट झाला. Thank you Siddhu आणि सगळ्यांचंही खूप खूप धन्यवाद. एक महत्वाची गोष्ट, इथे जेवढे पण बसलेत आता सगळे व्यवस्थित सेटल्ड आहेत, तर त्याचा मला स्वतःला अभिमान वाटतो. कारण शाळेमध्ये किरण, अमोल, आम्ही मार्क लिहित बसायचो एकमेकांचे आणि तेव्हा एवढी चुरस होती, अरे याला एवढे पडले, याला तेवढे पडले.
नक्की नक्की
आणि त्या कॉम्पिटिशन मध्ये आता सगळे लोक त्याच लेवलला आलेत परत.
नक्की.
सगळे स्टेबल आहेत, सगळे कमवत आहेत, सगळ्यांचं घर आहे, कोणाचं प्लॅनिंग मध्ये असेल, कोणाचं लग्न झालंय, कोणाला पोरं आहेत, चांगले सेटल आहेत. त्याचा मला खूप जास्त अभिमान आहे आणि क्रेडिट आपल्या शाळेला पण जातं त्याचं नक्कीच, कारण आपण दहावीपर्यंत चांगले तिथे घडलो, आपल्याला सगळ्या शिक्षकांनी शिकवलं, तर त्यामुळे आपण आणि आपली बॅच पण आपले सगळे शिक्षक नाव असतात. नंतर आपण जी मजा केली, सरस्वती पूजन म्हणा किंवा खेळणं बिळणं म्हणा, गॅदरिंग म्हणा, आपण गाजवले, दीपिकाने पण गाजवले, मी पण काही डान्स केले होते. आपल्या म्हणजे खूप सारे आपण डान्स केले होते, बऱ्याचशा लोकांनी पार्टिसिपेट केलं होतं. सो आपण खूप जास्त मजा केली आपल्या बॅचनी. आणि आता जसं आपण अभि पण म्हटलं, बाकी लोक म्हटलं, आपण नक्कीच एखादा प्रोग्राम करूया या वर्षी, पुढच्या वर्षी जसं लोकांना जमेल एखादा छान प्रोग्राम करूया, कारण बऱ्याचशा बॅचेसनी केलाय प्रोग्राम शाळेमध्ये आता रिसेंट. आणि जुन्या शिक्षकांना पण इन्व्हाइट करू शकतो जे रिटायर झाले.
आणि अजून कंटिन्यू करतायत ते.
आता या भेटीची एक आठवण म्हणून मी काहीतरी सगळ्यांसाठी गिफ्ट आणलंय, तर मी देतो सगळ्यांना एक एक. सगळ्यांनी एकत्र ओपन करा फक्त.
ओ वाव,
करा, ओपन करा, चला.
ओ वाव, भारी यार. Thank you, thank you so much.
Thank you, welcome. तर हे होतं आमचं छोटंसं गेट टुगेदर. सगळे मित्रमैत्रिणी उत्स्फूर्तपणे आणि खूप छान बोलले आणि तुम्हालाही हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आम्ही लवकरच आमच्या शाळेलाही एकत्रितपणे भेट देऊ. Thank you so much everyone. आणि असेच एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. आणि ज्या शाळेने आम्हाला एकत्र आणलं, न्यायमूर्ती वैजनाथ विष्णू athalye vidyamandir shiposhi, या शाळेचेही खूप खूप आभार.
जगुनी घे जरा, सांगतो क्षण हा आजचा, विसरू कालच्या उद्याच्या चिंता ही जरा.